आम्हाला एका कमेंटनं एवढं बेजार केले लोकांनी, आणि ती कमेंट अशी आहे की भाऊ बंगला झाला. Good morning,
good morning मित्रांनो, शुभ प्रभात.
शुभ प्रभात. आ काय
Tiffin bag.
Tiffin bag? तर चला शाळेत जायचं. अयो अयो. <laughs> तर चला शाळेत सोडायला चाललोय ह्यांना. आणि इकडे बसली आहे ही पारसनाथ. आंघोळ सुद्धा केली नाही थंडी म्हणून. खायला का वास सुटायला लागलाय अंगाचा. आ
ए पागल, तुमच्या आधी आंघोळ करून बसली मी.
आंघोळ करी ना कुठं ना आठ दिवस परे किती दिवस झाला मम्मीने आंघोळ केली नाही?
आवा केली आपण सगळं करतोय, ती मम्मी करते आंघोळ.
अच्छा आज केली का? अरे देवा, आठ दिवसानंतर आंघोळ केली अक्षरशः.
ए पागल, मी रोज आंघोळ करते.
वास इतकी घाण येते ना अंगाची ज्या.
आओ पप्पा, मी म्हणते आपली सगळ्यांची आंघोळ झाली का मग मम्मी करते.
हा बरं चला शाळेला उशीर होतो. चिव चलायचं शाळेत, चला चिव नका बसू घरी, चला शाळेत.
नका बसू घरी, चला.
घर काय
चला चला, नका बसू घरी, चला चल परी.
चला. जलपरी डायलॉग जास्त पाडा झाला आणि जलपरीच्या मालकाने अजून तिचा डायलॉग बघितलाय का नाही काय माहिती.
नका बसू घरी, चल शाळेत परी. नका बसू घरी, चल शाळेत परी.
चला शाळेत परी, नका बसू घरी, चला शाळेत परी. <laughs> मनानेच तयार केला चिवण डायलॉग. लय हुशार आहे राव, काय नाही खरं. चला
चला चल चल परी.
कसं नाचतंय.
आला आला आला.
तर चिवला आणि परीला शाळेतनं आणलं आणि आल्या आल्याच एक कॉमेडी व्हिडिओ चालू केलेला आहे का नाही.
कुठे गेलं पप्पा?
हा तर पुढे एक सीन टाकतो दारूचा. ऍक्टिंग काय जमाना झाली, कुठं सांगत नाही आयुष्यात. अरे पडन आयुष्यात लोकांना रडवता येईल मित्रांनो, पण हसवणं लय अवघड आहे, लय लय. आणि काल मी डॉक्टरचा व्हिडिओ केला, ते अयो राम हे ऍक्टिंगमध्ये पूर्ण डॉक्टरचं कॅरेक्टर रोल केला आहे, तर खूप त्रास झाला कॅरेक्टरमध्ये घुसण्यासाठी. पण होता तेवढा प्रयत्न करतोय मी चांगलं करण्याचा. आता ते तुम्हाला आवडण्यावर Depend आहे, पण खरंच लोकांना हसवणं अवघड खेळ आहे.
I know Rama. तर मित्रांनो
आता आज आहे दारुड्याचा दारुड्याचा सीन घ्यायला लागलोय आणि आपलं एक पार्सल यायला लागलंय. आपण आयफोन सेवन्टी प्रो घेतलेला आहे, तर त्याच्यासाठी एक हे पार्सल मा कवर मागवलंय. तर ते कवर असं आहे की त्या कॅमेराला वगैरे असं लॉकिंग आणि मोबाईल असा ठेवता बी येतोय. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा की
तर मित्रांनो शेवटपर्यंत बघा की कसला कवर आहे, तुम्हाला बघायला मिळेल. आणि पप्पाच पप्पानी ऑर्डर केला, मी नाही. मी जर मोबाईल घेतला असता तर मला कुठला कळलं, मी दुसराच ऑर्डर केला असता.
छान छान छान. तर दारुड्याची ॲक्टिंग करतोय, लवकरच व्हिडिओ येईन प्रगती गारे यूट्यूब चॅनलला.
या बाई या बाई या बाई, या.
लवकरच म्हणजे लगेच येईलच आता, का तर त्याला बी चार पाच दिवस झाला व्हिडिओ नाही आहे. तर ॲक्टिंगमध्ये आणि कॅरेक्टरमध्ये घुसणं सोपी गोष्ट नाही आहे. तर एक दिवशी आता हिलाच दारुड्याची ॲक्टिंग देणार आहे. मला म्हणते तुम्हाला ॲक्टिंगच जमत नाही दारुड्याची. आव कश तर काय होतंय, माझा आवाज निघतोय पण चेहऱ्याचे हावभाव निघा नाहीत. चला प्रयत्न करतोय, चालू आहे व्हिडिओ. तर पार्सलवाला येईपर्यंत आपण काय करूया, व्हिडिओ घेऊया. चला तर आपण आयफोन सेवन्टी प्रोला आपण हे पार्स काय कवर मागवलाय, कर ओपन कर.
घेतलाय. वाव, मी अजून एक
तसलं का ओरडते बाळा?
तिला काय माहिती काय झालं.
मम्मी कसं लावायचं पण त्याला लावायचंच नाहीये.
ओके, प्लॅस्टिकचं आहे ना, प्लॅस्टिकचं.
वाव
ओके, तर चला मित्रांनो लावून घेतो.
मम्मी याला उघड बरं.
दाव इकडं कसं आहे सरळ करून. हां, ते लॉकिंगचं आहे बघा, तोंड इकडं करा.
<laughs> दंड नाही. आणि
चला मित्रांनो, आला आडवं व्हिडिओ बनवाया टायमालाच फोन आला. एक काम आहे आपलं, पिशवी राहिली. ते काय झालं, आपण ही जागा घेतली ना, ह्या जागेची नोंद लावायची राहिली होती आणि आज मला वेळ भेटलाय, तर चला आता नोंद लावतो. जागेची नोंद लावलेली नव्हती, आता दंड बिंड पडलाय, आता दंड बी भरावं लागतंय. व्हिडिओ अर्धाच राहिला, अर्धा बी नाही थोडाच घेतला होता व्हिडिओ, तर पक्का आठ दहा मिनिटाचा आहे. आता काय पाकिट पाकिट आण का माझं, परी पाकिट आण जा. चला येतो वेळ हे करून. असंच नकोय, काय काम नाही तिथं, पटकन येतो मी.
बाबा मी पण यायला लागले.
तर काय होते, असंच व्हिडिओ बनवताना काय ना काय कामं लागते ती, म्हणून मी मोबाईल स्विच ऑफ करतो. पण ही काम महत्त्वाचं आहे, दुसरी कामं काय आपण हे करू शकतो, पण लोन नोंद लावणं महत्त्वाचं आहे. तर एक झेरॉक्स केली म्हणजे झालं. चला येऊ का,
या नक्कीच्या लागणार सतरा येऊन.
व्हिडिओ घ्यायचा तो प्रमोशनचे दोन व्हिडिओ पेंडिंगला इथं. तर चला रडू बिंडू का,
मी कशाला.
रडू बिडू नका हा बाबा. तर गेलो होतो नोंद करण्यासाठी मित्रांनो, पण विषय असा झाला की ती म्हणली होती एक तारखेच्या पुढून बघू का, तर सध्या ते पन्नास टक्के सवलत चालू आहे की घरपट्टी पाणीपट्टी बस भरायची असेल तर एकतीस डिसेंबरच्या आत पन्नास टक्के सवलत आहे. तर तुम्ही पण जाऊन त्याचा लाभ घ्या, पन्नास टक्के भरपूर आहे का, तर परत लय अंगलोट येईल. पण चला आता आपण चाललेलो आहे एका लोकेशनला, ज्या लोकेशनला दारू व्यसन मुक्ती, जिथं दारू सोडवली जाते त्या लोकेशनला चाललो आहे. आणि आपण तिथं प्रमोशन घेतलं आहे आणि एक कॉम एक व्हिडिओ बनवायला लागलो रील्स.
मामाकडे चाललंय.
तर आपले प्रगती गावरे चॅनलला रील्समध्ये व्हिडिओ येईल, त्याची जाहिरात, नाव, नंबर सगळे येणार आहे. तर आता आपण इथून स्टार्ट करायला लागलो व्हिडिओ. तर सांगायचं म्हणजे असं आहे मित्रांनो की दारूचं कसं आहे, तुम्ही दारू पिणारी माणसं लय पैसे उडवतात आणि एक वेळेस म्हणतो तुम्ही
पप्पा मामाकडे चालले.
हां अच्छा अच्छा अच्छा, तर एकदा रिस्क घ्या, आठ नऊ हजार का काहीतरी औषधाचा हा किंमत आहे, नऊ एक हजार जाऊ द्या. पण कसं असतं माहिती का, दारूवर किती पैसे उडतात त्याचा विचार करा. आणि माणूस गेलो तर काय राहिलं मला सांगा. तर आम्ही त्या लोकेशनला चाललोय आणि अवश्य भेट द्या आणि बघू, तुम्हाला तर सगळं लोकेशन दाखवतोच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोक काय म्हणतात माहिती आहे का आम्हाला, सध्या आम्हाला एका कमेंटनं एवढं बेजार केले लोकांनी. आणि ती कमेंट अशी आहे की भाऊ बंगला झाला, आता मग गाडी कधी घेणार. कसं आहे ना, माझी सगळी कामं स्टेप बाय स्टेपनं. माझं कसं आहे, राहायचं पत्र्याच्या घरात आणि फोर व्हीलर घेऊन मिरवायचं. ह्याने काय अर्थ आहे का? लोक काय म्हणतात, राहायला नीट घर नाही आणि पत्र्याच्या गाडी घेऊन फिरतो. तर आपलं पहिल्यांदा फर्निचर, कलर बिलर सगळं हे आधी घरकाम टाकाटक होत्या घराचं, मग आपण फोर व्हीलर काढणार आहे. आणि फोर व्हीलर पण कशासाठी काढायची आहे, खरं तर काढण्यात मजाच नाही. अजून आम्ही आउटडोअर शूटला जास्त जात नाही. आता बाहेर गेल्यावर पण लेकरं खूप ताप देतात, त्याच्यामुळे आउटडोअर शूट नकोच वाटतो. जेव्हा लेकरं चांगली ट्रेन होतील आणि त्यांना सांगितलं ना बाहेर की लगेच असं असं घ्या, असं घ्या घ्या म्हणलं की मग त्यांनी लगेच पटकन घ्यायला पाहिजे. तर मग ती फोर व्हीलर घेऊन चौकडे गेलेलं <laughs> परवडत नाही. तर ही बाहेर गेली की लय येड्यावानी करते ते. दुकानाचा व्हिडिओ असला की व्हिडिओ कमी खायला जास्त लागतं ह्यांना. त्याच्यामुळे फोर व्हीलर घेऊ, पण सगळं घर घर वगैरे कंप्लीट झाल्यावर मला वाटतं अजून दोन ते तीन वर्ष लागते ना आपल्याला फोर व्हीलर घ्यायला.
तर बघा मित्रांनो, मम्मीने असा नीट टिका लावलेला आडवा करून टाकला पप्पाने.
<laughs> तर चलायचं व्हिडिओ बनवायला,
चला बुई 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 बुई.
चला. हे बघा, जायचं व्हिडिओ बनवायला. तर चला मित्रांनो, चाललोय आम्ही दारू व्यसनमुक्ती या याच्यावर तुम्हाला म्हणजे रेज याच्यावर एक व्हिडिओ बनवायला सांगितलं आपल्याला, आणि आपण त्याची जाहिरात करतोय.
पप्पा, ही केस मी विसरला ती.
आणि आपली जी जाहिरात असते सगळे ट्रस्टेबल असते. एक जाहिरात केली होती मी, त्याच्याबद्दल मला काहीच माहिती नव्हतं.
अरे मी कुठं चालले बघा.
आणि नंतर मला एवढं लोकांनी डी एम करून बेजार केलं, अक्षरशः मी ती जाहिरात डिलीट मारली. का तर ज्या ज्यावर पब्लिकचा ट्रस्ट आहे ती विश्वासघात करण्यात मजा नाही आहे. आणि काय होतंय, त्यावेळेस जी प्रमोशन केलं मी घाई गडबडीत केलं, यूट्यूबचा लोड होता, स्टॉक नव्हता, त्याच्यामुळे ती व्हिडिओ पोस्ट केला. आणि पोस्ट केल्याच्या नंतर मित्रांनो मला डी एम यायला लागले, ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट करावं लागतंय, पाचशे रुपये इन्व्हेस्टमेंट करावं लागतंय. मग मला कळलं का तर मी स्वतः ती करणार होतो. आयला म्हणलं असे पैसे तर म्हणलं बघू. मग काय झालं, आम्हाला व्हिडिओ टाकल्यानंतर दोन तीन दिवसांनी हे कळलं. मग आम्ही ती काय केलं, नको म्हणलं असले प्रमोशन करायचे नाहीत. आणि खरंच असले पैसे तुम्हाला गेम खेळायला लावणं, तुम्हाला हे असं म्हणजे इन्व्हेस्टमेंट करायला लावणं खरंच चुकीचं आहे. का तर आजकाल लय फ्रॉड होतं आणि लय स्कॅम होतंय. त्यामुळं कधीही जे लोक जाहिरात करतात त्याच्यावर अजिबात लक्ष दे जाऊ नका. Gaming, investment, marketing, work from home, होमचं मला काय माहीत नाही वर्क फ्रॉम होमचं, पण कुठलीही गोष्ट पूर्णपणे माहीत झाल्याशिवाय पैसे इन्व्हेस्टमेंट करू नका. का तर लय लोक फसतात. एवढं सगळं माहीत असून, एवढे स्कॅम होऊन समोर एवढे पुरावे येऊन सुद्धा काही लोक फसतात. अक्षरशः मला त्या डी एम केलेली माणसाने मला म्हणलं आम्ही पाचशे रुपये इन्व्हेस्टमेंट केले. अरे बाबा, पहिलं मला विचारायचं तरी होतं, माझ्या रिप्लायचा वाट बघायची होती. तर त्यांनी पाचशे रुपये इन्व्हेस्टमेंट करून बसला. तर असू द्या, चला मित्रांनो, उशीर लय व्हायला लागलाय. <clears throat> चला, ओके, बाय बाय.